खुशखबर, खुशखबर, खुशखबर. मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स सोने, चांदी व मोत्याचे तसेच आकर्षक हॉलमार्क व अत्याधुनिक पद्धतीचे दागिने मिळण्याचे खेडमधील एकमेव ठिकाण मे रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स घेऊन येत आहे ग्राहकांसाठी दसरा आणि दीपावली निमित्त आकर्षक भेट कुपन योजना. सात सप्टेंबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ग्राहकांना मिळणार पंचवीस हजार रुपयांच्या सोने व चांदी रोख खरेदीवर आकर्षक भेट कुपन. प्रथम विजेत्यास टू व्हीलर तर वॉशिंग मशीन, ए सी सह इतर एकशे एक भेटवस्तूंची लयलूट, खास दसरा आणि दीपावली निमित्त. मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता सोनाराळी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, तसेच पोलादपूर बाजारपेठ, मारुती मंदिर शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक ब्याण्णव सत्तर अठ्ठावीस त्रेचाळीस तेवीस आणि सत्याहत्तर एकेचाळीस झिरो आठ त्र्याण्णव पंधरा.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये काल काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांचा एकेरी उल्लेख केल्याने दापोलीतील हिंदू समाज आक्रमक झालेला पाहायला मिळालाय. शिवरायांचा एकेरी उल्लेख करणाऱ्या काही तरुणांच्या तोंडाला घडलेल्या प्रकारानंतर शिवप्रेमींनी काळे फासले असून या प्रकारामुळे दापोलीमध्ये काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. काही लोकांनी छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह गाण्यावर नाचत धिंगाणा घातला. व्हिडिओ व्हायरल होता शिवप्रेमींनी त्या तरुणांना माफी मागायला लावत संताप व्यक्त केलाय. मराठा समाजातील संतप्त नागरिकांनी पोलिसांमध्ये तक्रार देत छत्रपती शिवरायांचा अपमान करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी देखील आता केली आहे. तर पाहूयात शिवरायांबद्दल आक्षेपार्ह गाण्यावर नाचत धिंगाणा घातलेला हा व्हायरल व्हिडिओ.
हरणे पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. हरणे पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम. पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. आणि शिरला आणि शिरला म्हणतो कसा, मेरे अंगने
में तुम्हारा क्या काम है,
मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है.
तुम्ही बोलवले, मी आलो, आम्ही आलो ना.
तुम्ही त्यांचं ऐकून घ्या ना.
आले ना, ते बोलून आले ना, ऐकूया. थांबा, आपल्याला बोलायचं, सगळ्यांना बोलायचं.
आणि बरं, गाणं आहे ना, लिहिणं का हे काय आपलं काम नाही आहे, बरोबर आहे ना?
सगळ्यांना बोलायचं.
कुठेतरी कधीतरी आहे ना आपल्या कानावर पडलेलं असेल आणि ते त्या ह्याच्यामध्ये ओघा ओघाने आलं असेल, बरोबर आहे. पण ते चूक आहे, पण ते चूक आहे. आणि आमचं पण कर्तव्य होतं की ते तिथं थांबवलं पाहिजे होतं किंवा त्याचं व्हिडिओ शूटिंग कोण कुठल्या पर्पजनी करतोय का काय करतोय हे पण आपलं ओळखायला पाहिजे होतं की हे जाणून बुजून झालंय का अजाणतेपणे झालेलं आहे आणि ते चुकीचं झालेलं आहे. काल माझं आहे ना बऱ्याच लोकांशी आहे ना माझा विषय झाला की बाबा ह्यांना जे झालंय त्याच्यात तो काही असा काय पर्पज नव्हता की बाबा आपण यांना शिव, कारण महाराजांचा आदर करतच आतापर्यंत आहे ना आपण, आणि तुम्ही कोणालाही विचारू शकता की आपण यांना सोबत असतो की नसतो आणि काय आहे ना इथे काय आहे ना महाराष्ट्रात जन्म पण माझा महाराष्ट्रातला आहे आणि महाराज आहे ना आम्हाला पण तेवढेच आराध्य आहेत, ते आमचे पण दैवत आहे, त्यांचा काय चुकीचं आहे ना हे
त्यांचं बोलणं होते.
शंभर टक्के चूक झालेली आहे, चूक आहे ती चूक आहे, चूक आहे ती चूक आहे, चूक आम्हाला मान्य आहे. मी पुढे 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 त्याचं दिलगिरीचं आहे ना त्याचा मेसेज म्हणजे, पण या गोष्टी कसं होतं होऊन जातात, एकदा बाण सुटलेला परत काही येत नाही. कुठलंही चूक झाली आम्हाला मान्य आहे, मी कालच त्यांना कबूल केलं की बाबा हे नाही व्हायला पाहिजे.